पोळ हात वरती कर.
प्रसाद पोळ हा
या गावचा एक उगवता तारा, शामगावचा पैलवान आहे तो.
इंद्रजीत तनपुरे वस्तादांचा पट्टा आहे.
आणि गणेश जाधव म्हसवड 3000 रुपये इनामाला गावच्या पैलवानाची कुस्ती लागली.
जबरदस्त कुस्ती लागलेली आहे.
तेजस शिंदे, तेजस शिंदे आलाय का?
जबरदस्त कुस्ती, आमने सामने डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू झालेली आहे.
कुस्त्या चांगल्या लागलेल्या आहेत.
एक खट्टा आणि काटा कुस्ती. आदर्श वस्ताद इंद्रजीत तनपुरे वस्ताद यांचा पट्टा मैदानात लढतोय.
चंद्रहार डोंगरे कुस्ती लढतोय. लहान कुस्ती. विक्रम डोंगरेंचा चिरंजीव होतो. विक्रांत भैयांचा पुतण्या आणि आबा डोंगरेंचा नातू. कुणाची पोरं मरावे परी कीर्तिरूपी उरावे. माणूस जन्माला मोठा होत नाही, कर्मानं मोठा होतो. अमुक अमुक 50 वर्ष जगलाय, 100 वर्ष जगलाय, नाव गाव सुद्धा कुठं दिसत नाही.
जबरदस्त कुस्ती,
मरावे परी कीर्तिरूपी उरावे.
कब्जा घेतला.
50 वर्ष आयुष्य लाभलं छत्रपती शिवाजी महाराजांना.
अतिशय दिमागानं कुस्ती करणारा पैलवान,
50 वर्ष. 394वी जयंती चालू आहे. 394वी. घरातला जरी गेला तरी फार फार तर 5-6 वर्ष कुठं तर आठवणीत राहतात.
अभ्यासपूर्ण कुस्ती, कोणत्याही पैलवानाला इजा होणार नाही अशी डावानं कुस्ती करणारा पैलवान आहे हा.
पण आज हे 394 वर्ष झाले छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या हृदय सिंहासनावर आरूढ आहे. अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी असे होते छत्रपती शिवाजी महाराज. कुस्ती करायची आहे, कुस्ती करा.
पोरांचे पाय.
प्रसाद पूर्ण कब्जा घेतलेला आहे. प्रभाकर भाऊ तिथं पंच लाभलेले आहेत. इजमाम पटेल, इजमाम पटेल आपला जोडीदार येऊन बराच वेळ जरा थांबलेला आहे. चला इजमाम.
जबरदस्त.
प्रणव मोरे अजून गुडघा टेकलेला नाही, नोंद घ्या. निखिल मांढरे अजून काय घडलं नाही, कुस्ती करायची. कैलासवासी शिवाजी पांडुरंग पोळ यांच्या स्मरणार्थ रमेश पोळ यांच्या वतीनं कुस्ती लागत्या 1000 ला. ए वनमाने हात वरती करे. अरे ओंकार खेत्रे हात वरती का. पंच द्या या कुस्तीला. सोमनाथ पैलवान हे कुस्ती घ्या तेवढी, हे घ्या. हे जा रे, हे जा. जाता कुस्ती तेवढी मनोवत घ्या. सोमनाथ पैलवान यांना कुस्ती लावा घ्या. 1000 रुपयाला वैयक्तिक कुस्ती आहे त्यांच्या वतीनं. कैलासवासी शिवाजी पांडुरंग पोळ यांच्या यशवंतभाऊ दोस्तीच्या दुनियेतला दिलेर आणि दर्या माणूस यशवंत जाधव, बबन पैलवान किवार उपस्थित आहे, स्वागत आहे.
आई साहेब पवन शिंदे अंतवडी, प्रशांत शिंदे अंतवडी या ठिकाणी उपस्थित, आपलं सहर्ष स्वागत आहे. भोईर तालुक्याचे एकेकाळचे नामवंत पैलवान उपस्थित आहेत, आपलं स्वागत आहे.
आई साहेब टूर्स अँड ट्रॅव्हल्स पप्पू शेठ यांच्या वतीने वैयक्तिक कुस्त्या 1000 रुपये रकमेसाठी इनामासाठी लक्ष्मण मोरे सैदापूर.
जबरदस्त हाताची सांड काढलेली आहे या बाजूला.
मसूर इंद्रे तनपुरेचा पट्टा अशी कुस्ती लागते.
आणि तिथंच डावाचं चॅनेल असलेला पहलवान जबरदस्त प्रेक्षणीय कुस्ती करून प्रसाद पोळ
चला आता. वा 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 वा.
इंद्रजीत तनपुरे वस्तादांचा पट्टा विजय झाला.
याच गावचा एक अस्सल हिरा प्रसाद पोळ त्याचं नाव. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. टायगर करा की आपल्या गावचा पहिला विजय झाला प्रसाद पोळ.
या बाजूला त्याचे वस्ताद देखील आहेत आणि वस्तादाचं वाकून दर्शन घेतलेलं आहे. खरंच चांगलं काम आहे.
मोरे.
गुरु ज्यानं गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. या पद्धतीनं गुरुचं वाकून दर्शन घेतलं. प्रसाद पोळ प्रेक्षणीय कुस्ती करून शामगाव कुस्ती मैदानात विजयी.